मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या More Sir Academy ह्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी महत्त्वपूर्ण असे प्रश्न लक्षात घ्या. महाराष्ट्रावरील महत्त्वपूर्ण प्रश्न, महाराष्ट्राचा भूगोल यातील आज आपण पाहणार आहोत. पहा आपला प्रश्न क्रमांक पहिला, ठाणे जिल्ह्याचे जमिनीलगत सीमा असलेले जिल्हे किती आहेत? आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो की ठाणे जिल्ह्याच्या जमिनीलगत किती सीमा आहेत. तर पहा ऑप्शन आहेत आपल्याजवळ चार, सात, पाच, सहा. कमेंट सेशन मध्ये कमेंट्स करून सांगा मित्रांनो योग्य उत्तर काय असणार आहे. पहा लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आपलं सहा हे उत्तर बरोबर असणार आहे. ठाणे जिल्ह्याच्या जमिनीलगत मित्रांनो लक्षात घ्या, ठाणे जिल्ह्याच्या जमिनीलगत आपल्याला सहा जिल्हे पाहण्यास मिळतात. किती मित्रांनो? सहा. आणि ते म्हणजे मुंबई शहर, पालघर, अहिल्यानगर, नाशिक, रायगड आणि पुणे इत्यादी सहा जिल्हे आपल्याला पाहण्यास मिळतात. पहा पुढील प्रश्न, कोल्हापूर जिल्ह्यास लागून कोणत्या राज्याची सीमा आहे? पहा कोल्हापूर राज्यास लागून कोणत्या राज्याची सीमा आहे? आंध्र प्रदेश, कर्नाटक, छत्तीसगड की मध्य प्रदेश? तर चला कमेंट्स करून सांगा. तर पहा याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन कर्नाटक हे योग्य उत्तर असणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यास लागून कर्नाटक राज्याची सीमा आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर व सिंधुदुर्ग ह्या आठ जिल्ह्यांना मित्रांनो कर्नाटक राज्याची सीमा लागून आहे. लक्षात घ्या, आठ जिल्ह्यांना कर्नाटक राज्याची सीमा लागून आहे. ओके, लक्षात घ्या. पहा पुढील प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा ही कर्नाटक राज्याला लागून नाही? पहा आपल्याला सांगायचे की महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे की जी कर्नाटक राज्याला लागून नाही. आता आपण पाहिलं मित्रांनो कोणते लागून आहेत, आता आपल्याला सांगायचे कोणते लागून नाही. तर आपण पाहिलं लातूर होती, धाराशिव होती, सांगली होती. म्हणजे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ओके, लक्षात घ्यायचे ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा लक्षात घ्या, कर्नाटक राज्याला महाराष्ट्र राज्याच्या ज्या सीमा लागून आहेत त्या म्हणजे मित्रांनो नांदेड, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग इत्यादी आपल्याला सांगता येईल. पहा पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ टिंबटिंब भारताच्या टक्के क्षेत्र व्यापले आहे, तसेच चौरस किलोमीटर असून भारताच्या टिंबटिंब टक्के क्षेत्र व्यापलेले आपल्याला आढळून मिळते. मित्रांनो आपल्याला किती चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापले ते पण सांगायचे आणि किती टक्के क्षेत्र व्यापले ते सांगायचे. ऑप्शन आहेत तुमच्याजवळ त्या ठिकाणी समोर. तर चला मित्रांनो कमेंट्स करून सांगा याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, महाराष्ट्र पोलीस भरती भूगोलासाठी अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आपण आपल्या या सेशनमध्ये घेणार आहोत. तर चला मित्रांनो कमेंट्स करून सांगा. तर पहा याचे योग्य उत्तर ते म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे याचे योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ मित्रांनो तीन लाख सात हजार सातशे तेरा इतके आहे.
त्याचबरोबर आपण जर टक्केवारीमध्ये पाहिले मित्रांनो नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग हा कोणी व्यापलेला आहे मित्रांनो? महाराष्ट्राने व्यापलेला आहे. लक्षात घ्या, क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. कितवा क्रमांक मित्रांनो? तिसरा क्रमांक लागतो. पहिला कोणाचा लागतो कोणाला सांगता येईल का? चला कमेंट्स करून सांगा. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक इथं पहिला कोणाचा आहे? राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात कोणाचा लागतो मित्रांनो? तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करून सांगायचे. पहा पुढील पाचवा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची निर्मिती टिंबटिंब रोजी झाली. वीसापेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न हा आणि पोलीस भरतीलाच विचारला गेला आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे साठ, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एक मे एकोणीसशे पन्नास की यापैकी नाही. तर आपल्याला सांगायचं आहे महाराष्ट्र राज्याची निर्मिती टिंबटिंब रोजी झाली, ते कधी झाले आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. यापैकी नाही सुद्धा ऑप्शन येऊ शकतं. ठीक आहे, तर पहा लक्षात घ्या, आपलं योग्य उत्तर जे असणार आहे ते म्हणजे यापैकी नाही, ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो. कारण काय तर महाराष्ट्र राज्याची निर्मिती मित्रांनो एक मे एकोणीसशे साठ रोजी झाले, ते आपल्याला ऑप्शन मध्ये दिलेले नाही. पहा लक्षात घ्या, मुंबई प्रांताचे विभाजन होऊन दोन राज्यांची निर्मिती झाली होती. किती? दोन. एक म्हणजे गुजरात आणि एक म्हणजे मित्रांनो महाराष्ट्र. मित्रांनो मुंबई महाराष्ट्रात गेली पाहिजे की गुजरातमध्ये गेली पाहिजे हे सुद्धा एक मोठे त्या ठिकाणचा प्रश्न, त्यावेळीचा प्रश्न होता. तर एक मे एकोणीसशे साठ रोजी दोन राज्यांची निर्मिती झाली, एक म्हणजे महाराष्ट्र आणि एक म्हणजे गुजरात. त्यावेळी महाराष्ट्रात सव्वीस जिल्हे व चार प्रशासकीय विभाग होते मित्रांनो. आताचे किती जिल्हे आहेत आणि आता किती प्रशासकीय विभाग आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करून कमेंट्समध्ये सांगू शकता. ठीक आहे, चला तर पाहूया आपला पुढील प्रश्न. महाराष्ट्रातील सर्वात कमी तालुक्यांची संख्या असणारा जिल्हा कोणता? तर पहा महाराष्ट्रात सर्वात कमी तालुक्यांची संख्या असणारा जिल्हा कोणता आपल्याला सांगायचे. ऑप्शन आहे तुमच्या समोर धुळे, नंदुरबार, हिंगोली, वाशिम. चला मित्रांनो पटापट कमेंट्स करून सांगायचे याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर सर्वात जास्त तालुक्यांची संख्या असणारा जिल्हा कोणता आहे हे देखील तुम्ही सांगू शकता. ओके, पहा ऑप्शन क्रमांक एक धुळे. लक्षात घ्या, महाराष्ट्रात सर्वात कमी तालुक्यांची संख्या असणारा जिल्हा तो म्हणजे धुळे आहे. ओके, धुळे जिल्ह्यात तालुक्यांची संख्या चार इतकी आहे मित्रांनो, ते म्हणजे शिरपूर. लक्षात घ्या, शिरपूर, त्यानंतर साक्री, सिंदखेडा आणि धुळे हे चार तालुके आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळतात. पहा पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भात येत नाही? मित्रांनो खाली आपल्याला जिल्हे दिलेत, त्यापैकी कोणता जिल्हा हा विदर्भात येत नाही आपल्याला सांगायचे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ भंडारा, गोंदिया, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, तर आपलं योग्य उत्तर ते म्हणजे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार छत्रपती संभाजीनगर असणार आहे. कारण लक्षात घ्या, विदर्भात मित्रांनो नागपूर विभाग व अमरावती विभागातील अकरा जिल्हे येतात, हे लक्षात घ्यायचं. विदर्भ जो मित्रांनो त्यात नागपूर विभाग व अमरावती विभागातील अकरा जिल्हे येतात. ओके, ते कोणते कोणते तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगू शकतात. पहा पुढील प्रश्न, टिंबटिंब हा बुलढाणा जिल्ह्यातील तालुका नाही. ऑप्शन आहे आपल्याजवळ संग्रामपूर, ऑप्शन दोन पिंपळगाव राजा, ऑप्शन तीन देऊळगाव राजा आणि ऑप्शन चार सिंदखेड राजा. तर मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील तालुका कोणता नाही आपल्याला सांगायचे. ओके, चला पटापट कमेंट्स करून सांगा. अगदी बरोबर मित्रा, तुमचे उत्तर अगदी बरोबर येत आहे. अशाच प्रकारे कमेंट्स करायचे. जे विद्यार्थी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला शेअर करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ठीक आहे, अगदी बरोबर. तर पहा आपलं याचे योग्य उत्तर ते म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन पिंपळगाव राजा. पिंपळगाव राजा हे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील एक गाव आहे. लक्षात घ्या, हा कुठलाही तालुका नाही, म्हणून मित्रांनो आपलं योग्य उत्तर पिंपळगाव राजा हे असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या ही तेरा इतकी आहे आणि तेरा तालुके असणारा हा एकमेव जिल्हा आहे मित्रांनो. पूर्ण महाराष्ट्रभरात तेरा जिल्हे असणारा हा एकमेव जिल्हा आहे. असा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की तेरा जिल्हा असणारा तालुका तालुके असणारा जिल्हा कोणता? ठीक आहे, पहा पुढील प्रश्न. टिंबटिंब रोजी परभणी जिल्ह्याचे विभाजन करण्यात येऊन हिंगोली हा नवीन जिल्हा निर्माण केला गेला. मित्रांनो कधी परभणी जिल्ह्याचे विभाजन करण्यात येऊन हिंगोली हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला आपल्याला सांगायचे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ एक मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन एक मे एकोणीसशे नव्याण्णव, तीन एक मे दोन हजार चार आहे मित्रांनो ते एक मे एकोणीसशे सत्त्याण्णव. तर पहा ऑप्शन तुमच्या समोर आहेत. चला पटापट कमेंट्स करून सांगायचे की याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या चारही ऑप्शनपैकी याचे योग्य उत्तर काय असणार आहे चला पटापट कमेंट्स करून सांगा मित्रांनो. ओके, काय योग्य उत्तर असणार आहे? तर पहा ऑप्शन क्रमांक मित्रांनो दोन हे याचे योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक दोन लक्षात घ्या मित्रांनो, एक मे एकोणीसशे नव्याण्णव ला परभणी जिल्ह्याचे विभाजन करून हिंगोली हा नवीन जिल्हा निर्माण केला गेला. त्यावेळेस मुख्यमंत्री होते मित्रांनो नारायण राणे. ओके, जिल्ह्यात एकूण पाच तालुके आहेत, तर परभणी जिल्ह्यात एकूण नऊ तालुके आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. पहा पुढील प्रश्न मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्यापूर्वी जर तुम्ही आपला महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस जगाचा भूगोल यावरील व्हिडिओ आपला पाहिला नसेल, महत्त्वपूर्ण शंभर असे प्रश्न घेतलेत मित्रांनो, शंभर प्रश्न किती, शंभर प्रश्न किती या परीक्षेला वारंवार विचारलेच जातात अशी प्रश्न या आपण आपल्या सेशनमध्ये घेतलेत. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर मित्रांनो आपल्या वरील आय बटनला क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता. ठीक आहे, तसेच आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला तो पाहण्यास मिळेल. दहावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्र दहा हजार चौरस किलोमीटर पेक्षा कमी आहे? तर आपल्याला सांगायचे आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणाचे क्षेत्रफळ हे दहा हजार चौरस किलोमीटर पेक्षा कमी आहे? अहिल्यानगर, नाशिक, पुणे की धाराशिव? तर पहा याचे योग्य उत्तर ते म्हणजे ऑप्शन क्रमांक चार धाराशिव. लक्षात घ्या, धाराशिव जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्रफळ मित्रांनो सात हजार पाचशे एकोणसत्तर चौरस किलोमीटर इतके आपल्याला पाहण्यास मिळते. त्याचबरोबर पहा पुणे, जो पुणे जिल्हा आहे मित्रांनो त्याचे आपल्याला पाहण्यास मिळते पंधरा हजार सहाशे त्रेचाळीस. त्याचबरोबर नाशिक पंधरा हजार पाचशे तीस आणि अहिल्यानगर सतरा हजार अठ्ठेचाळीस सर्वात मोठा जिल्हा आहे मित्रांनो. ओके, हे लक्षात घ्यायचे, अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर पहा आपला पुढील प्रश्न, अकरावा प्रश्न, महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? ओके, महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे आपल्याला सांगायचे. वीसापेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. ऑप्शन आहे आपल्याजवळ चारशे वीस, आठशे तीस, सातशे वीस की सहाशे वीस. तर चला मित्रांनो पटापट आपल्याला कमेंट्समध्ये सांगायचे याचं योग्य उत्तर काय असणार आहे. तर पहा लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याला सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. ओके, याच्यासोबतच मित्रांनो तुम्ही अजून लक्षात घ्या ते म्हणजे पहा मित्रांनो राज्य व समुद्र किनारा लांबी. पहा जो आंध्र प्रदेश राज्य प्रदेश आहे त्याला मित्रांनो सोळाशे किलोमीटर इतकी समुद्र लांबी लाभलेली आहे. त्याचबरोबर तमिळनाडू याला एक हजार शहात्तर किलोमीटर इतकी लांबी लागलेली आहे. त्याबरोबर आंध्र प्रदेश याला नऊशे बहात्तर किलोमीटर आणि केरळ याला पाचशे नव्वद किलोमीटर. पहा ओडिसा जो आहे त्याला चारशे ऐंशी किलोमीटर, कर्नाटक तीनशे किलोमीटर, पश्चिम बंगाल एकशे अठ्ठावन्न किलोमीटर आणि गोवाला एकशे एक्कावन्न किलोमीटर. म्हणजे सर्वात जास्त जर आपल्याला विचारले तर सोळाशे किलोमीटर आणि कमी विचारले तर गोवा मित्रांनो, हे इत्यादी आपल्याला सांगता आले पाहिजे. ठीक आहे, पहा मित्रांनो आपला पुढील प्रश्न. हे पहा मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकतो की जसं की पहा आपल्याला गुजरात या ठिकाणी समुद्र किनारा लाभलेला मिळतो गुजरात. त्यानंतर मित्रांनो हा या ठिकाणी समुद्र किनारा, त्यानंतर आपल्याला महाराष्ट्राचा समुद्र किनारा, ठीक आहे, इत्यादी आपल्यास पाहण्यास मिळते. ओके मित्रांनो, आंध्र प्रदेश, त्याचबरोबर लक्षात घ्या गोवा, गोवाला या ठिकाणी, त्याचबरोबर कर्नाटकची ही जी बाजू आहे मित्रांनो इकडं खाली नंतर आंध्र प्रदेशला मिळतो मित्रांनो इकून कर्नाटकच्या खालून. ठीक आहे, लक्षात घ्या. पहा पुढील प्रश्न, कोणता किल्ला पुणे जिल्ह्यात नाही? ऑप्शन आहेत आपल्याजवळ पुरंदर, प्रतापगड, लोहगड, शिवनेरी. कोणता किल्ला पुणे जिल्ह्यात नाही आपल्याला सांगायचे. ऑप्शन तुमच्या समोर आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर पहा ऑप्शन क्रमांक दोन प्रतापगड हे आपले याचे योग्य उत्तर असणार आहे. कोणता जिल्हा पुणे जिल्ह्यात नाही तर प्रतापगड मित्रांनो. पुरंदर, लोहगड व शिवनेरी हे पुणे जिल्ह्यातील किल्ले आहेत आणि प्रतापगड हा सातारा जिल्ह्यात आहे मित्रांनो, हे लक्षात घ्यायचे. पहा पुढील प्रश्न, नाशिक जिल्ह्यात किती महानगरपालिका आहेत? पहा आपल्याला सांगायचे की नाशिक जिल्ह्यात किती महानगरपालिका आहेत. ऑप्शन आहेत आपल्याजवळ तीन, दोन, एक आणि पाच. तर नाशिक जिल्ह्यात किती महानगरपालिका आहेत? तर याचं योग्य उत्तर ते म्हणजे दोन मित्रांनो, लक्षात घ्या. नाशिक महानगरपालिका आणि मालेगाव महानगरपालिका. महाराष्ट्रात सध्या एकोणतीस महानगरपालिका आहेत. अठ्ठावीसवी ती मित्रांनो, ओके, लक्षात घ्यायचे, इचलकरंजी आणि एकोणतीसवी जालना या ठिकाणी झालेले आहे. पहा आपला पुढील प्रश्न, टिंबटिंब जिल्ह्याचा समावेश मराठवाडा विभागात होत नाही. दहा पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा की बीड? तर आपल्याला सांगायचंय जिल्ह्याचा समावेश मराठवाडा विभागात होत नाही. तर मित्रांनो आपलं योग्य उत्तर आहे ते म्हणजे बुलढाणा जिल्हा. लक्षात घ्या, बुलढाणा हा अमरावती प्रशासकीय विभागात येतो मित्रांनो, त्यामुळे आपल्याला मराठवाडा विभागात तो पाहण्यास मिळत नाही. मराठवाडा प्रशासकीय विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग हा सर्वात मोठा विभाग आहे, लक्षात घ्या. या विभागात सर्वाधिक आठ जिल्हे व सर्वाधिक मित्रांनो शहात्तर तालुके आणि सर्वाधिक क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळते, हे लक्षात घ्यायचे. ठीक आहे, पहा पुढील प्रश्न, मुंबई, महाराष्ट्राची मुंबई ही राजधानी आहे मित्रांनो, तर नागालँडची काय येईल असं आपल्याला विचारले. मित्रांनो महाराष्ट्राची राजधानी ही जर मुंबई, ओके, आणि मुंबईच आहे मित्रांनो, तर मग आपल्याला सांगायचं की नागालँड बरोबर काय असणार आहे? इम्फाळ, शिलाँग, कोहिमा, इटानगर. तर चला मित्रांनो, सेव्हन सिस्टरच्या राजधान्या पाठ असल्या गरजेच्या आहेत आपल्या, तुमच्या पाठ असतील तर पटापट उत्तर सांगायचंय काय याचे योग्य उत्तर असणार आहे. तर पहा ऑप्शन क्रमांक तीन कोहिमा हे याचे योग्य उत्तर असणार आहे. पहा मित्रांनो, महाराष्ट्राची राजधानी मुंबई, नागालँडची कोहिमा, त्याचबरोबर मणिपूरची इम्फाळ आहे, मेघालयची शिलाँग आहे, नागालँडची कोहिमा आहे, अरुणाचल प्रदेशची इटानगर आहे. ठीक आहे, लक्षात घ्यायचे. सहा एक कोणता प्रदेश राहिला मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचंय, मणिपूर, मेघालय, नागालँड, अरुणाचल प्रदेश, अं, सिक्कीम राहिले मित्रांनो, त्याची राजधानी तुम्ही सांगायची. ओके, पहा आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न पाहण्यापूर्वी पोलीस भरती इतिहासाची महत्त्वपूर्ण प्रश्न जर तुम्ही आपले हे सेशन पाहिले नसतील तर आपल्या प्लेलिस्टमध्ये किंवा वरील आय बटनला क्लिक करून तुम्ही ते पाहू शकता. महाराष्ट्रातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात जो लांब समुद्र किनारा आहे तो कोणत्या जिल्ह्याला आहे आपल्याला सांगायचं किंवा कोणत्या जिल्ह्यात आहे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ पालघर, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. तर पहा याचं आपलं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार रत्नागिरी असणार आहे. पहा महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, आपण मागे पाहिलं तर रत्नागिरीला मित्रांनो दोनशे सदतीस इतकं सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे. रायगडला एकशे बावीस तर सिंधुदुर्ग एकशे वीस आणि मुंबई शहर व मुंबई उपनगर याला एकशे चौदा आणि पालघर मित्रांनो एकशे दोन ते पंचवीस किलोमीटर. पहा लक्षात घ्या, जर रत्नागिरी जिल्हा आहे मित्रांनो, ओके एक मिनिट आपण इलेज करूया, जो आपला रत्नागिरी जिल्हा आहे त्याला सर्वाधिक म्हणजे किती हा जो आपला रत्नागिरी जिल्हा आहे मित्रांनो याला सर्वाधिक जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे, सर्वाधिक जास्त, तर किती तो दोनशे सदोतीस इतका. त्यानंतर रायगड, आपल्या रायगड पाहण्यास मिळतो मित्रांनो, रायगड याला सुद्धा. ठीक आहे, पालघर आणि ठाणे. पहा आपला पुढील सतरावा प्रश्न, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? हा प्रश्न आपल्याला दहा पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आला आहे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ सहा, सात, आठ किंवा दहा. तर चला याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते मित्रांनो म्हणजे ऑप्शन क्रमांक सहा. महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत तर सहा मित्रांनो. ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अभ्यासले. तुम्ही जर आपला तो मागचा व्हिडिओ म्हणजे भाग एक जर पाहिला नसेल तर तुम्ही तो आपल्या वर आय बटनला क्लिक करून पाहू शकतात किंवा व्हिडिओच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सुद्धा पाहू शकतात. महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा टिंबटिंब या राज्याबरोबर आहे. तर चला आपल्याला सांगायचे की महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याबरोबर आहे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ कर्नाटक, आंध्र प्रदेश, छत्तीसगड व मध्य प्रदेश. तर पहा याचे योग्य उत्तर ते म्हणजे मध्य प्रदेशासोबत आहे मित्रांनो. पहा महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा मध्य प्रदेश या राज्याबरोबर आहे. मध्य प्रदेश या राज्याला महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांचा सीमा लागून आहेत मित्रांनो. किती? आठ जिल्ह्यांची सीमा लागून आहेत. ओके, पहा पुढील प्रश्न, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? आपण आता मागच्या याच्यात पाहिलं मित्रांनो ते म्हणजे सव्वीस जिल्हे होते. आपलं योग्य उत्तर सव्वीस असणार आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात सव्वीस जिल्हे होते, हे लक्षात घ्या. आणि चार प्रशासकीय विभाग सध्या महाराष्ट्रात मित्रांनो तुम्हाला विचारलं होतं मी, जसे की छत्तीस जिल्हे आणि सहा प्रशासकीय विभाग आहेत. अजून जिल्हे वाढले असतील तर तुम्ही ते कमेंट्समध्ये सांगू शकता. पहा आपला पुढील प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? हा प्रश्न पंधरा पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आला आहे. पुणे, कोल्हापूर, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो उपराजधानी विचारले लक्षात घ्यायचे. ऑप्शन क्रमांक आपलं तीन नागपूर हे बरोबर असणार आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे, ज्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन भरते मित्रांनो, हिला हिवाळी राजधानी असे सुद्धा म्हटले जाते. आणि महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आणि मुख्य राजधानी मुंबई आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी मित्रांनो पुणे ही आहे. ओके, लक्षात घ्यायचे. पहा महाराष्ट्राचा सर्वात नवीन जिल्हा कोणता? महाराष्ट्राचा सर्वात नवीन जिल्हा पहा कोणता आहे मित्रांनो आपल्याला सांगायचे ठाणे, पालघर, भंडारा आणि परभणी. तर याचं ऑप्शन आपलं पालघर. मित्रांनो महाराष्ट्राचा सर्वात नवीन जिल्हा हा पालघर आहे, लक्षात घ्या. एक ऑगस्ट दोन हजार चौदा ठाणे जिल्हा याची निर्मिती विभागातून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली मित्रांनो. मित्रांनो एक ऑगस्ट एकोणीसशे चौदा ठाणे जिल्हा विभागातून आपल्याला पालघर जिल्ह्याची निर्मिती झालेली पाहण्यास मिळते. पालघर हा महाराष्ट्रातील छत्तीसवा जिल्हा आहे. ठीक आहे, नवीन जिल्हा. पहा पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी टिंबटिंब किलोमीटर इतकी आहे. तर आपल्याला सांगायचे महाराष्ट्र राज्याची पूर्व आणि पश्चिम लांबी किती आहे. ठीक आहे, चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो किती आहे.
सातशे, आठशे, नऊशे, सहाशे. तर पहा ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं बरोबर असणार आहे, आठशे किलोमीटर. महाराष्ट्राची पूर्व व पश्चिम लांबी आठशे, त्याचबरोबर दक्षिण आणि उत्तर लांबी सातशे आणि महाराष्ट्र समुद्र किनारा मित्रांनो सातशे वीस आणि महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ किती आहे तीन लाख सात हजार किती मित्रांनो वरती थोडंफार आहे सत्तर ऐंशी किलोमीटर. ठीक आहे, लक्षात घ्या. पहा पुढील प्रश्न, महाराष्ट्राची किनारपट्टी टिंबटिंब म्हणून ओळखली जाते. कारवार किनारा, मलबार किनारा, कोकण किनारा व उत्कल किनारा. महाराष्ट्राची जी किनारपट्टी मित्रांनो ती काय म्हणून ओळखली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन कोकण किनारा म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राची किनारपट्टी कोकण किनारा म्हणून ओळखली जाते. मलबार किनारा मित्रांनो केरळ, कारवार, ओके किनारा कर्नाटक आणि उत्कल किनारा हा ओडिशाचा आहे, हे लक्षात घ्यायचे. पहा आपला पुढील प्रश्न, भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? मुंबई, दिल्ली, चेन्नई, कोलकाता. पहा मित्रांनो मुंबई येथे मोठे बंदर आहे, मुंबई औद्योगिक शहर आहे. मुंबईत मोठ्या प्रमाणात कर गोळा केला जातो आणि त्या ठिकाणी सर्वाधिक व्यापार त्या ठिकाणी मित्रांनो विखुरलेला आहे. सर्वाधिक आर्थिक उलाढाल होत असल्याने मुंबईला महाराष्ट्राची आर्थिक राजधानी म्हणतात मित्रांनो. महाराष्ट्राचीच नाही तर भारताची सुद्धा आर्थिक राजधानी म्हणून मुंबईला संबोधले जाते. Reserve Bank of India, National Stock Agencies, अनेक बँकेचे मुख्यालय आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळतात. म्हणजे मित्रांनो या ठिकाणून आपल्याला बरेचसे व्यापार आणि या ठिकाणी रोजगार संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्याने या ठिकाणाला आपण आर्थिक राजधानी म्हणून संबोधतो. ठीक आहे, लक्षात घ्यायचे मुंबई. पहा पुढील प्रश्न, कोणते राज्य महाराष्ट्राच्या सीमेला जोडून नाही? ऑप्शन आहेत आपल्याजवळ मध्य प्रदेश, तेलंगणा, गुजरात, आंध्र प्रदेश. दहा पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार आंध्र प्रदेश हे असणार आहे. लक्षात घ्या, कोणतं तर आंध्र प्रदेश. मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस लक्षात घ्या, I M P P Y Qs दोन हजार चोवीस ते दोन हजार सोळा पर्यंत जे पी वाय क्यूज आहेत महत्वपूर्ण पाचशे प्रश्नांची सिरीज आपण घेतलेली आहे. भारताचा भूगोल, स्वप्न एकच आहे आपलं, फक्त आणि फक्त खाकी. मित्रांनो जर तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला नसेल तर वरील आय बटनला क्लिक करून तुम्ही तो पाहू शकतात, नाहीतर मित्रांनो आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहू शकता. Thank you friends watching this video. भेटूया आपल्या पुढील सेशनामध्ये, पुढील व्हिडिओमध्ये. Thanks friends.